CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. मैत्री दिनाच्या निमित्तानं पुण्यामध्ये हॉटेल कल्पना कट्टा हे नाव नावाजलेलं आहे आणि हॉटेल कल्पना कट्टा मित्र परिवाराच्या वतीनं आज मैत्री दिवस साजरा करण्यात येतो. या निमित्तानं विविध क्षेत्रातील मंडळी आज एकत्र आलेले आहेत आणि आपला मैत्री दिवस साजरा करत आहेत. चला तर पाहूया आजचा हा मैत्री दिवस कसा साजरा होतोय. मैत्री हे जगातील सर्वात सुंदर नातं आहे. या भावनेतून हॉटेल कल्पना कट्टा मित्र परिवाराच्या वतीनं मैत्री दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मोबाईलच्या दुनियेत प्रत्यक्ष भेटी हरवलेल्या काळात हॉटेल कल्पना कट्टा हे ठिकाण सर्व मित्रांना एकत्र आणणारं व्यासपीठ ठरलं आहे. येथे प्रत्यक्ष भेट, संवाद, विचारांची देवाणघेवाण, हास्यविनोद आणि जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. मैत्री दिनाच्या विशेष निमित्ताने विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हॉटेल कल्पना कट्टाला भेट दिली. यामध्ये आमदार हेमंत रासने, शिवसेना शहर प्रमुख संजय मोरे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, लोकमान्य टिळकांचे वंशज कुणाल. या उपक्रमामुळे प्रत्यक्ष भेटींचं महत्त्व अधोरेखित झालं असून समाजातील विविध स्तरांतील लोक एकत्र येण्याची एक सकारात्मक जागा म्हणून हॉटेल कल्पना कट्टा उभा राहत आहे. मैत्री दिनाच्या निमित्ताने हॉटेल कल्पना कट्टा यांच्या वतीनं बघितलं तर मैत्री दिवस हा साजरा करण्यात येतोय. या मैत्री दिनाच्या निमित्ताने सर्व जे आजूबाजूला गेलेले आहेत किंवा जे मित्र खूप लांब गेलेले आहेत त्या सर्वांना एकत्रित करत आज हा मैत्री दिवस साजरा करण्यात येतोय. यामध्येच आहेत आमदार हेमंतजी रासने, हे देखील उपस्थित झालेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, आपण सर्वजण उपस्थित आहात आणि आज मैत्री दिवस आहे, सर्वजण एकत्रित आलेले आहात.
आज सर्वात प्रथम आपल्या माध्यमातून मैत्री दिनाच्या मी सर्व माझ्या मित्रांना जे इथं उपस्थित आहेत नाही आहेत या संपूर्ण ठिकाणी त्या सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. आप्पा आणि त्यांच्याबरोबरच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने गेले अनेक दिवस अनेक वर्ष हा मैत्री दिनाचा कट्ट्याचा कार्यक्रम याच हॉटेलमध्ये साजरा केला जातो. गेली 2-3 वर्ष मी पण सातत्याने या ठिकाणी येत असतो. अनेक मित्र आपल्या रोजच्या धगधगीच्या आता जे काय गतिमान कालावधी आहे त्या ह्याच्यात आपण प्रत्येकजण इतकं व्यस्त असतो की त्या मित्र म्हणून अनेक वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून भेटता येतं. पण हा फोरम फक्त मैत्री दिनाच्या शुभेच्छा करता केवळ मैत्री म्हणून आपण हे सगळेजण इथं एकत्र आलेले असतात. हा आगळा वेगळा कार्यक्रम आप्पा आणि त्यांच्या सर्व टीमच्या माध्यमातून या ठिकाणी राबवला जातो. त्यामुळे ह्यांना मी मनापासून आधी शुभेच्छा देतो आणि सर्वजण ह्याच्यात जे सहभागी होतात ते केवळ मैत्री या नात्याने येतात आणि या ठिकाणी 3-4 तास सर्वजण एकत्रित येतात, एकमेकांशी गप्पा मारतात, छानपैकी नाचणं गाणं हे सगळं होऊन पूर्ण मैत्रीचा आनंद या ठिकाणी घेतला जातो आणि हाच आनंद कायम प्रत्येकाच्या जीवनात असावा. एवढे चांगले मित्र एका ठिकाणी गोळा होतात. पुन्हा एकदा आप्पाला आणि त्याच्या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा.
मैत्री स्वतःच्या अस्तित्वाशी करा, मैत्री स्वतःच्या अंतर्मनाशी करा. मैत्री स्वतःच्या शरीराशी करा, काळजी घेणं आवश्यक आहे. मैत्री स्वतःच्या आरोग्याशी करा. माझे सुंदर अबोल अबोध अलवार अस्तित्व अखंडितपणे पहिले मलाच जपायचं आहे. मैत्री जीवनातल्या चैतन्याशी करा. मैत्री स्वरूपाशी आणि सुआनंदाशी करा. मैत्री स्वतःच्या मनामधील सुंदर विचारांशी सुसंवाद साधून करा. मैत्री स्वर नात्यांशी करा. मैत्री हळुवार भावनांशी करा. मैत्री उगवत्या तेजोमय सूर्याशी करा. मैत्री आनंद पसरवणाऱ्या टिपूळ चांदण्याशी करा. मैत्री खळखळणाऱ्या आणि सर्वस्व झोकून वाहणाऱ्या प्रपाताशी करा. मैत्री आपल्या उत्कट भव्य ध्येयाशी करा. मैत्री हिमालयासारखी उत्तुंग मूल्यांशी करा. मैत्री अनंत हस्ते भरभरून देणाऱ्या निसर्गाशी करा. मैत्री पर्यावरणाशी करा. मैत्री सामाजिक बांधिलकीशी करा. मैत्री आपले मन मोकळे करणाऱ्या सुहृदांशी करा. मैत्री ध्येयवेड्या सकारात्मक व्यक्तिमत्वांशी करा. मैत्री श्रीकृष्णासारखी करा. माझ्या जीवनामधील सुखदुःखांच्या प्रत्येक लाटेवर स्वार होताना या मैत्रीची अखंड साथ लाभावी. हे मैत्रीचे उभे आडवे धागे सुंदर तरल वस्त्राप्रमाणे घट्ट विणलेले असावे आणि त्यामधील एखाद्या सोनेरी धाग्याने माझे आयुष्य उजळून जावे. माणसाच्या जीवनात जन्मापासूनच्या प्रवासात अनेक मैत्रीचे धागे जुळतात आणि अतूट नात्यांची एक सुंदर नाजूक वीण गुंफली जाते. त्यामधील उबदार भावना पुस्तकात जपलेल्या मोरपिसाप्रमाणे जतन केलेल्या असतात. एखादी जुनी अत्तराची कुपी उघडावी तसा एखादा मित्र भेटल्यावर तो मैत्रीचा सुगंध आसमंतात दरवळतो. मैत्री स्वार्थासाठी नसावी. मैत्री क्षणिक सुखासाठी नसावी. मैत्री दिखाऊ प्रदर्शनासाठी नसावी. मैत्री माझ्या सवयी बिघडवणारी नसावी. मैत्री रूप आणि रंगाच्या पलीकडे जाणारी असावी. रक्ताच्या नात्याप्रमाणे असणारी परंतु नात्यापेक्षा घट्ट असणारी अशी ही शब्दा वाचून भाव समजून घेणारी मैत्री, सावलीप्रमाणे ऊन पावसासोबत माझ्या ऊन पावसात सोबत करणारी मैत्री माझे आयुष्य प्रफुल्ल पुलकित करून जावी. अशा माझ्या आयुष्याला परिस्पर्श करणाऱ्या या मैत्रीला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
सर्वांचे लाडके अभिनेते तसेच डायरेक्टर देवेंद्रजी गायकवाड म्हणजेच सर्वांचे लाडके दयाभाऊ हे आता कल्पना कट्ट्यावरती आलेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, गेली कित्येक वर्ष कल्पना कट्ट्यावरती आपण सतत येत आहे आणि आज देखील मैत्री दिनाच्या निमित्ताने आपण जमलेले आहात, काय सांगाल?
मी एवढंच सांगतो की मी जवळजवळ लहानाचा मोठा झालो या एवढे मित्र बरोबर, एवढे सगळे सिनियर आमचे मित्र आहेत इथे, शामराव असतील, प्रशांत गांधी असतील, आप्पा असतील, सगळे खूप आमचे खूप सगळे जीवाभावाचे मित्र. आणि मैत्री दिनाच्या दिवशी इतक्या चांगल्या पद्धतीने यांनी कार्यक्रम घेतलाय. आमची मैत्री अशीच कायम राहावं आणि वृद्धिंगत होत राहावं एवढेच सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आताची जी काही पिढी आहे त्यांना तुम्ही या मैत्री दिनाच्या निमित्ताने एक मेसेज काय देऊ इच्छिता?
हे बघा, आई वडील हे नातं रक्ताचं आहे, पण मैत्री हे नातं विश्वासाचं आहे आणि ते विश्वासावर सदैव टिकून राहतं. आणि मित्र आहेत तर सगळे, आम्ही फक्त मैत्रीच्या जोरावर इथपर्यंत आलो, एवढंच मी सांगतो तुम्हाला.
कुणाल दादा टिळक हे देखील कल्पना कट्ट्यावर उपस्थित आहेत. दादा, काय सांगाल, आज गेले कित्येक वर्ष कल्पना कट्ट्यावर विविध कार्यक्रम होतात आणि हे मित्र नेहमीच विविध उपाययोजना किंवा विविध कार्यक्रम या माध्यमातून राबवतात आणि आपण देखील या कल्पना कट्ट्याच्या मित्र परिवाराचा हिस्सा आहात आणि आपण इथे उपस्थित आहात, काय सांगाल?
आज मैत्री दिनाच्या निमित्ताने मला इथे कल्पना कट्टा मित्र परिवाराने बोलवलं आणि अनेक वर्ष राजकीय, सामाजिक व पुणे शहरातील नामवंत असे व्यावसायिक, इंडस्ट्रियलिस्ट, सर्वच व्यापारी एकत्र येऊन या कल्पना कट्ट्यावर मैत्री दिन साजरा करतायत असं मला समजलं आणि आज आमचे मित्र प्रकाशजींनी मला बोलवलं इथे, त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व मित्रपरिवाराचे खूप खूप आभार मानेन की मला आपण इथे आमंत्रित केलं आणि अशाच प्रकारचं चांगल्या प्रकारे असे पुण्याची संस्कृती आहे, कट्टा संस्कृती आहे पुण्याची, अशा प्रकारचे मोठे कट्टे अजून असे वाढावेत. तुमचा स्वतःचा कल्पना कट्टा आता मी पण सामील झालेलो आहे, मी पण त्यातला एक मेंबर साधारणतः असा पुढच्या काळात होईल असं मला वाटतंय आणि असेच मोठे असा अजून जास्ती सभासद सदस्य या कल्पना कट्ट्यावर सामील व्हावेत असं मला वाटतं. आणि सुरेश अप्पांनी एवढं चांगल्या प्रकारे एवढं सगळं आयोजन केलं, दरवर्षी करत असतात, एवढं सर्व लोकांना एकत्र बोलवणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आणि म्हणूनच मी सर्वांचे परत एकदा खूप खूप आभार मानेन, सर्वांना परत एकदा मैत्री दिनाच्या शुभेच्छा देईन.
मैत्री दिनानिमित्त हॉटेल कल्पना कट्टा मित्र परिवार आयोजित मैत्री कट्टा आणि मैत्री दिवस साजरा करूया. कुठलंही राजकीय, सामाजिक कुठलंच व्यासपीठ नाही. आजचं व्यासपीठ फक्त हे मैत्रीचं आहे, माणुसकीचं आहे, जीवापाड प्रेम करणारा आपल्या एकमेकांच्या मैत्रीचं आहे. म्हणून कोण कुठल्या पक्षाचा आहे हा विषय इथे या ठिकाणी येत नाही. म्हणून मी माझ्या मित्रांना विनंती करेल, एक मित्र म्हणून माझा उल्लेख करावा, कुठल्या पक्षाचा अध्यक्ष आहे नको. हे माणुसकी जपणं, मैत्री जपणं हेच आयुष्यामध्ये आपल्याला पुढे कामाला येणार आहे. आज पद आज आहे, उद्या नाहीये. पद येतात जातात, पद येते जाते, पण माणुसकी आणि मैत्री ही आयुष्याच्या निरंतर शेवटच्या क्षणापर्यंत टिकते. हे टिकवणं आपलं कर्तव्य आहे, ते आपण सगळे मिळून आज या ठिकाणी पार पाडू अशी शपथ घेऊ. धन्यवाद.
गणेश दादा नलावडे हे देखील इथे उपस्थित आहेत. आता काय सांगाल, आज किती भव्य दिव्य दिवस आहे आणि सर्वच जण मित्रपरिवार इथे उपस्थित आहात आणि आपण देखील इथे उपस्थित आहात.
आमच्या सर्वांचे मित्र सुरेश अप्पा जैन हे कल्पना कट्ट्याचं या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेले आहे. अनेक कार्यक्रम ते त्यांच्या माध्यमातून घेत असतात. अनेक निवडणुकी संदर्भातले कार्यक्रम असो, अनेक वेगवेगळ्या विषयाचे असो, या ठिकाणी ते एकत्र बोलवतात. अनेक त्यांच्या सभासदांचे वाढदिवस देखील ते या ठिकाणी साजरे करतात. आज मैत्री दिनानिमित्त त्यांनी जो हा अनोखा कार्यक्रम घेतला आहे, या ठिकाणी आपल्या सर्व जे काही सभासद आहे त्यांना आपल्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी हा जो काही कार्यक्रम घेतला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. आणि माझ्या वतीने, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी या कल्पना कट्ट्याला शुभेच्छा देतो. सुरेश अप्पा जैन यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.